कुठेतरी पक्षी अडकलाय, रात्री अपरात्री काहीतरी दुर्घटना घडली, ही मंडळी सगळं हातातलं सोडून पळत असतात आणि त्याच्यानंतर त्यांना फार कोणी thank you वगैरे म्हणत नाही. लोकांना काय त्यांचं कामच आहे, त्यांनी केलं आहे. आपला जीव धोक्यात घालून ही मंडळी काम करत असतात आणि अनेक दुर्घटनांमध्ये काम करत असताना पण ही मंडळी शहीद होतात. पण जो दर्जा शहीद सैनिक सीमेवरच्या जवानांचा आहे त्याच तोडीचं काम ही जवान सगळे करत असतात. आपण एकदा पुन्हा एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. दिवाळीचं वर्णन करताना माऊलींनी एक फार सुंदर ओवी सांगितले. माऊली असं म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. निर्माण करणं दिवाळी. आणि मला असं वाटतं की आज ही दिवाळी या ठिकाणी आपण साजरी करतोय. दुसरं एक वैशिष्ट्य या कार्यक्रमाचं असं आहे की समाजातील सर्व स्तरातली मंडळी, वेगवेगळ्या विचारांची, वेगवेगळ्या पक्षांची, वेगवेगळ्या विचारधारेची मंडळी या ठिकाणी आपापले हेवेदावे बाजूला ठेवून एकत्र येतात. दिवाळी स्नेह मेळावा या ठिकाणी होतो. जवानांबरोबर खाऊ खातात, त्यांना ओवाळतात, त्यांच्या सुखदुःखाचा मध्ये सहभागी होतात.
Thank you, thank you, thank you.
कोण घेता photo?
इकडे घेता येईल.
शूटिंग चालू पण झाली इकडे.
चला डॉक्टर येऊ का?
आता आराम नाही एकदम. Pune Digital Media च्या वतीनं आपले स्वागत आहे. आज आपण भोई प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं जो कार्यक्रम इथं जवानांसाठी करण्यात आला आहे, अग्निशामक दल भाऊबीजेनिमित्त इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व बहिणींनी ज्याचं रक्षण करणारे अग्निशामक दल हे जवान असल्यामुळे दरवर्षी इथं कार्यक्रम आयोजित करणारे भोई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मिलिंदजी भोई या कार्यक्रमाला जो प्रोत्साहन देऊन इथपर्यंत जो कार्यक्रम राबवत आलेले आहेत, त्याविषयी जे जवान आहेत या अग्निशामक दलाचे प्रमुख, त्यांना आपण या कार्यक्रमाविषयी काही रूपरेषा आहेत त्याविषयी आपण त्यांना माहिती घेऊया. सर, आपलं Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. दीपावलीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपण हा जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे याविषयी आपली प्रतिक्रिया काय ती सांगा. आपलं नाव व पद.
माझं नाव Vijay Tukaram Bhilare, assistant divisional fire officer, Pune महानगरपालिका अग्निशमन दल. सन दोन हजार पंचवीस हा दीपावली सण आज भाऊबीज या ठिकाणी मिलिंद भोई प्रतिष्ठानच्या वतीने आज खूप मोठ्या प्रमाणात सातत्याने गेली तीस वर्ष झाला हा कार्यक्रम साजरा केला जातो. भोई प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या ते लक्षात आलेलं आहे की अग्निशमक दलाचे जवान यांना दिवाळीचा सण असू द्या किंवा इतर कुठलेही सण असू द्या, ते आम्हाला साजरे करायला मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की अहोरात्र आम्हाला सतर्क राहावं लागतं. पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी फटाकडे आतिषबाजी केली जाते, फटाकड्यांची विद्युत रोषणाई केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात तो सण साजरा केला जातो. त्यांच्या सुरक्षेसाठी आम्हाला चोवीस तास कार्यरत राहणं गरजेचं असतं आणि त्यामुळे आम्हाला सण साजरे करता येत नाही. हे भोई प्रतिष्ठानच्या लक्षात आल्याने ते सातत्याने दरवर्षी गेले तीस वर्ष झाले या ठिकाणी येऊन त्या अग्निशामक दलाच्या जवानांना की भाऊबीजच्या निमित्ताने आज त्यांचा सण साजरा केला जातो. मी मिलिंद भोई प्रतिष्ठानचे आभार मानतो आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. आपण हे जे कार्यक्रम घेत आहेत याविषयी आपली थोडक्यात माहिती.
फायर ब्रिगेड ही अशी संस्था आहे की दिवाळीमध्ये सुद्धा ते घरी जाऊ शकत नाही आणि आज तर भाऊबीज आहे, प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीकडे जातो, बहीण भावाकडे जाते, पण हे लोक चोवीस तास ड्युटीवर असतात, ते घरी जाऊ शकत नाहीत, बहिणीकडे जाऊ शकत नाहीत. त्यांची कमी भरून काढण्यासाठी गेली तीस वर्ष असंख्य भगिनी या ठिकाणी येतात आणि त्यांना ओवाळतात. मला असं वाटतं की आपल्या आनंदामध्ये इतरांना सहभागी करून घ्यावं आणि इतरांच्या दुःखात न बोलवता जावं, ही आपली संस्कृती जपण्याचं काम या कार्यक्रमातून दरवर्षी आपण करतो.
पुणे डिजिटल पुणे डिजिटल मीडियामध्ये आमदार साहेब आपलं स्वागत आहे. आज आपण भाऊबीजे निमित्त या कार्यक्रमाला भोई प्रतिष्ठानचे वतीनं आपण जो कार्यक्रम राबवलेला आहे त्याच्याविषयी आपण काय प्रतिक्रिया आपली आहेत, आपण येथील स्थानिक आमदार आहात.
सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून मी दीपावलीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या डॉक्टर भोई प्रतिष्ठानच्या वतीने गेले तीस वर्ष सातत्याने पुणे शहरातील धर्म असेल, संस्कृती असेल, परंपरा असेल, सामाजिक सौंदर्य असेल, या सर्वांविषयी अतिशय संवेदनशीलरित्या अतिशय चांगले उपक्रम हे राबवले जातात. ज्यावेळेस कोणाला गरज असेल तेव्हा डॉक्टर भोई प्रतिष्ठानच्या वतीने मदतीचा हात पण दिला जातो आणि आपली संस्कृती परंपरा ही सर्वांना बरोबर घेऊन जी जाण्याची आहे ती डॉक्टर कटाक्षाने पाहतात. त्या अनुषंगाने गेले तीस वर्ष भाऊबीजेला ज्यावेळेस फायर ब्रिगेडचे ही जी लोक आहेत, मगाशी आपण त्यांचं मनोगत ऐकलं की त्यांना या दिवाळीच्या काळात, सणासुदीच्या काळात ज्यावेळेस सगळ्यांना सुट्ट्या असतात त्यावेळेस त्यांच्या सगळ्या सुट्ट्या रद्द केल्या जातात.
कृपया होंडा सिटी गाडी आहे काढायची आहे गाडी थोडीशी अडथळा करते. होंडा सिटी गाडी ज्या खरेदीची असेल नाईन एट वन फोर या क्रमांकाची होंडा सिटी गाडी आहे, कृपया ती बाजूला घ्यावी ही विनंती.
अशा ज्या यंत्रणा आहेत ह्या आपला आनंद द्विगुणित करण्याकरता चोवीस चोवीस तास काम करतात. त्यांची दखल गेली तीस वर्षापासून डॉक्टर आमचे भोई हे मिलिंद भोई या प्रतिष्ठानचे सर्वे सर्व आहेत, त्यांचे सहकारी आहेत.
होंडा सिटी गाडी क्रमांक nine eight वन फोर कृपया बाजूला घ्या.
पण डॉक्टर माझा शाळेपासूनचा मित्र आहे, याचा मला एक अभिमान वाटतो. आज या ठिकाणी अनेक समाजाला बरोबर घेऊन या ठिकाणी सर्व धर्म, जाती, पंथ, परंपरा या सगळ्यांना बरोबर घेऊन डॉक्टर समाजातले आपलं जे योगदान आहे ते पूर्णपणे शंभर टक्के या समाजाला देत आहे. त्या डॉक्टरच्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून डॉक्टरचं हे जे कार्य आहे हे द्विगुणित होत राहावं. हे पुणे शहर ही सांस्कृतिक राजधानी म्हणून त्याची ओळख आहे. पुण्याकडे संपूर्ण देश हा नजर लावून बघ बघत असतो. अशा पुण्यामध्ये अतिशय स्तुत्य सामाजिक उपक्रम या धार्मिक सांस्कृतिक सर्व परंपरा जतन करण्याचं आणि सर्व ज्या उपेक्षित आहेत त्यांना मदत करण्याचं काम डॉक्टरच्या माध्यमातून केलं जातं. डॉक्टरच्या या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आधी तर तुम्हाला खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा पुणे डिजिटल आणि राजेश भाऊ आणि तुमच्या सर्व टीमला. या ठिकाणी जो भोई परिवार जो अतिशय पुणे शहरामध्ये उल्लेखनीय कार्य करण्यात, काम करण्यामध्ये म्हणजे त्यांचं नाव लौकिक आहे आणि ते अग्रेसर असतात प्रत्येक सामाजिक चांगल्या चळवळीमध्ये काम करण्याकरता. त्यांचा परिवार सगळा काम करत असतो. अनेक वर्षे जे तीस वर्षापासून जे या अग्निशमक दलाच्या जवानांकरता जी तीड आणि जी मनामध्ये जे काय त्यांच्याबद्दलच्या आदर सन्मान जो आहे, जो जवान काम करत असतात आवरक्त आपल्या स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून, जसं सीमेवरती आपला जवान लढत असतो त्या पद्धतीने हा जवान देखील लढत असतो. त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये ज्या जवानांना, ज्या आपल्या आर्मीतल्या ज्या लोकांना ज्या फॅसिलिटीज मिळतात त्याच फॅसिलिटीज येणाऱ्या काळामध्ये अशा ह्या ज्या आपल्या अग्निशामक दलाचे जे जवान आहेत त्यांना मिळाव्यात अशा मला देखील मनापासून वाटतं. आणि या ठिकाणी मुरलीधर अण्णा मोहोळ आलते, या ठिकाणी आमच्या कसबा मतदारसंघातले आमदार आलते, आम्ही त्यांना देखील हे सांगितलेलं आहे या गोष्टी की येणाऱ्या काळामध्ये जे भोई प्रतिष्ठान काम करतोय, डॉक्टर भोई अतिशय चांगलं काम करतात, एक आदर्श असावा आणि त्यांच्याबद्दलचा म्हणजे किती जरी कौतुक केलं तरी इथं या ठिकाणी कमी आहे. आम्ही सगळे क्षत्रिय राजपूत म्हणजे आमचे किशोर भैया राजपूत असतील, भोसले साहेब असतील, गोपी अण्णा येमोल असतील, आमचे पटेल साहेब आहेत, शेख साहेब आहेत, हे सर्वजण असे सर्व जाती धर्माच्या पंथांना लोकांना घेऊन जो एकोबा आणि सलोखा जो त्यांनी जो नांदवला या सगळ्या परिसरामध्ये, असा आदर्श म्हणजे सलोखा आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि आता अशाच पद्धतीने भोई प्रतिष्ठान आणि डॉक्टर भोई आणि त्यांचे सर्व टीमला माझ्या मनापासून आमचे श्री अटल सेवा प्रतिष्ठान असेल, आमचे वॉरियर्स, आमचा जो राजपूत वॉरियर्स जो असेल त्याच्या वतीने मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुमच्या डिजिटल चॅनलला मी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे डिजिटल मीडियामध्ये
धन्यवाद. पुणे डिजिटल मीडियाचं प्रथमतः मी स्वागत करतो. छोट्या मोठ्या सामाजिक कामात प्रकाश झोतात आणतात. प्रथमतः आता तुम्ही मला प्रश्न केला आणि सांगितलं की मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी शिरकुर्मा वाटला वगैरे, तोंड गोड केलं. खरं तर खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधव हा छत्रपती शिवरायाच्या काळापासून या राजाला, ह्या भूमीला, ह्या मातृभूमीला साथ देणारा आणि दुधामध्ये साखर होऊन पडणारा म्हणजे मुस्लिम समाज. काय म्हणतात? आणि आता मी ह्या दिवाळीच्या निमित्त तुम्हाला या ठिकाणी आपल्या महत्वाच्या मुद्द्यावर बोलतो, कारण गेली तीस वर्ष हा जो राष्ट्रीय पुरस्कार विजेता वेडा माणूस आहे, म्हणजे सामाजिकतेचा वेडा माणूस आहे, कोण? डॉक्टर मिलिंद भोई. इतकं त्याच्या अंगात म्हणजे सामाजिकता भिनलेली आहे की मित्रांनो, आपण दिवाळी साजरी करत असताना आपल्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, भयानक पूर आला, लोकांची शेती गेली, धान्य पीक उगवलेलं गेलं, नव्हे तर संपूर्ण जमीनची माती खरडून गेली.
ते रस्त्यावर आले शेतकरी. अशा वेळेस तुम्ही खारुताईचा वाटा का असाना, पण मदतीची तुमची भावना पाहिजे, जशी भोई प्रतिष्ठानची आहे. भोई प्रतिष्ठानने डॉक्टरांसहित सामान सुमान सहित अतिवृष्टीच्या ठिकाणी गेले. म्हणजे हे या ठिकाणी मुद्दाम नमूद करतो, त्यांच्या मुलीचं लग्न असताना त्यांनी पहिले अनाथ मुलींचं लग्न त्या गावाला केलं, त्यांना घरं बांधून दिली. म्हणजे ही जी सामाजिक जी भावना, त्यांची जी भूमीशी मातीशी एकरूपता आहे मिलिंद भोईची, खरंच घेण्यासारखी आहे. भोई प्रतिष्ठान. आणि आज तर या दीपावली निमित्त त्यांनी या ज्या अग्निशामक दलांच्या जवानांचं जे औक्षण केलं, त्यांना मान दिला, त्यांचा सन्मान केला. खरं तर म्हणजे आपण लोक आपला सण साजरा करत असतो, पण जी लोक आपल्या सुरक्षेसाठी धावत असतात, अहोरात्र कष्ट करत असतात, जीव धोक्यात घालून, त्यांचा सन्मान कुठेतरी केला पाहिजे. ह्या सगळ्या ह्याच्यात ही खरी जाणीव ठेवणारी भोई प्रतिष्ठान आहे. आणि ह्या भोई प्रतिष्ठानला मी तर म्हणेन, मी भोई प्रतिष्ठानला मी शुभेच्छा देण्या इतका नाही, मी भोई प्रतिष्ठानचा कार-, कार्यकर्ता होण्यात मला खूप आनंद होईल, कारण ह्या माणसाचं कामच इतकं चांगलं आहे की खरंच मी यांना मनापासून, माझ्या शिवसेनेच्या पक्षाच्या पासून, माझ्या राजपूत सोशल वॉरियर पासून त्यांना शुभेच्छा देतो. आमचे सगळे या ठिकाणी मुस्लिम बांधव आहेत, मनीष भाई आहेत, भोसले सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे यामध्ये सगळे मोठे आहेत, हे माजी नगरसेवक आहेत, कुणी काय कुणी काय, परंतु सगळे भोई प्रतिष्ठानच्या बॅनर खाली काम करायला आम्हाला संकोच वाटत नाही, कारण का हा खऱ्या अर्थाने मानवतेसाठी काम करणारी संस्था म्हणजे भोई प्रतिष्ठान. नमस्कार, दीपावलीच्या शुभेच्छा.
मी भोलेनाथ वांजळे, कार्याध्यक्ष, अखिल मांड्या मंडळ. गणेश उत्सवात मध्ये काम करत असताना पुणे शहराची एक संस्कृती आहे. भोई प्रतिष्ठान त्याला काय वेगळं नाही, पण भोई प्रतिष्ठानचे गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी होत असलेल्या या फायर ब्रिगेडच्या जवानांसाठी जी भाऊबीज साजरी केली जाते, ही भाऊबीज ही वेगळ्या आगळ्या स्वरूपाची आहे. कारण हे फायर ब्रिगेडचे जवान हे त्यांची चोवीस तास जी ड्युटी करतात, त्या ड्युटीच्या माध्यमातून पुणे शहरात असेल किंवा हे फायर ब्रिगेडचे जवान देशभर असतील, या ठिकाणी आपल्या संरक्षणासाठीच काम करत असतात व आपल्या संरक्षणाची जशी जवान असतील, म्हणजे सैनिक बॉर्डरवरती काम करणारे असतील, पोलीस दल असेल, तसंच फायर ब्रिगेडचे जवान सुद्धा ही आपले एक संरक्षक कडच आहे आणि यांच्यामुळेच आपली दिवाळी सारखे सण हे चांगल्या स्वरूपात साजरे करण्याची जबाबदारी ही यांच्यामुळेच आपण करू शकतो. अशा या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला भोई प्रतिष्ठानच्या माझ्या राष्ट्रकवी युवा मंचातर्फे सुद्धा मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला सातत्याने सहभागी करून घेतात, त्यामुळे डॉक्टर मिलिंद भोई यांचंही मी अभिनंदन करतो.